अजितदादा गेल्यानं मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा आहे. अजितदादांसोबत मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलं. म्हणून तर त्या काळात त्यांच्यासोबत काम करण्याचा जो अनुभव आला तो आयुष्यभर लक्षात राहील असा अनुभव आहे. आणि नंतरही अजितदादा सत्तेत असतानाही विरोधी पक्षनेता म्हणून ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे वेगवेगळ्या कामानिमित्ताने गेलं, कधीही कोणताही आकस त्यांच्यावर टीका टिप्पणी करूनही न ठेवता जनतेचं काम अतिशय मनापासून करणारे अजितदादा, एक मोठं नुकसान संपूर्ण महाराष्ट्राचं झालं. एक नियोजनात पक्का असणारा माणूस, सुस्पष्ट बोलणारा माणूस, निर्भीडपणे बोलणारा माणूस. नाहीतर राजकारणामध्ये बरेच लोक गोड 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 आणि गोल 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 बोलत असतात. दादा गोड आणि गोल या भानगडीत न न पडता स्पष्टपणे ज्या भूमिका त्या मांडत राहत आलेले, मला वाटतं असा नेता या महाराष्ट्राला यानंतर मिळणे नाही. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.